I T कंपनीतील महिला कर्मचारी रुपाली चव्हाण हिला पळवून नेऊन तिचा खून केलेला आणि पोलिसांच्या देखरेखीतून पळून गेलेला आरोपी गणेश उर्फ हनुमंत धोंडीबा ननावरे याला गुन्हे शाखा युनिट चार कडून अटक करण्यात आली. हिंजवडी येथील I T कंपनीतील महिला कर्मचारी रुपाली संतोष चव्हाण वय वर्ष चोवीस ही दोन एप्रिल दोन हजार सात रोजी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास कंपनीच्या बसमधून पुणे सोलापूर रोड जवळ उतरली असताना तिच्या ओळखीच्या कॉल सेंटरची इंडिका कार चालवणाऱ्या ड्रायव्हर गणेश उर्फ हनुमंत धोंडीबा ननावरे याने तिला पळवून नेऊन तिचा खून केला. वानवडी पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीवर कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे चौसष्ट, तीनशे दोन या गुन्ह्यात एप्रिल दोन हजार सात पासून न्यायालयीन कोठडीत असताना बारा जून दोन हजार दहा रोजी ससून हॉस्पिटल येथे औषधोपचारासाठी मुख्यालयाकडील कर्मचाऱ्यांनी आणले असताना पाणी पिण्याच्या बहाण्याने पोलीस रखवालीतून पळून गेला होता. त्याबाबत त्याच्यावर बनगार्डन पोलीस स्टेशनमध्ये कलम दोनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गेले सहा महिन्यांपासून गुन्हे शाखा युनिट चार वरील पोलीस हवालदार बाबा शेख आणि माणिक पवार हे फरारीच्या मार्गावर होते. त्याच्याबाबत गोपनीयरित्या माहिती काढत असताना सोळा ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी बाबा शेख आणि माणिक पवार यांना सूत्रधारामार्फत बातमी मिळाल्यावरून खडी मशीन चौक, बोपदेव घाट रोड, कोंढवा येथे पोलिसांनी सापळा रचून आरोपी गणेश उर्फ हनुमंत धोंडीबा ननावरे याला अटक केली.
I T कंपनीतील महिला कर्मचारी रुपाली चव्हाण हिला पळवून नेऊन हनुमंत धोंडीबा ननवरे यांनी तिचा खून केला होता आणि तिची डेड बॉडी ही वरंधा घाटात टाकली होती. ननवरे याला अटक करण्यात आले, परंतु ससूनला औषधोपचार करायला आलेला असताना बारा सहा दोन हजार दहा रोजी त्यांनी ससूनमधून तो पळून गेला आणि त्याचा गेले तीन वर्ष शोध लागला नव्हता. परंतु युनिट चारचे बाबा शेख व माणिक पवार यांना बातमी मिळाली की ननवरे हा पुण्यात कोंढवे कोंढवा या हद्दीत येणार आहे. त्याप्रमाणे पी I Walture आणि त्यांच्या स्टाफने तिथं सापळा रचला आणि त्याला कोंढवा येथून अटक करण्यात आलेली आहे. ननवरे हा चेन्नईमध्ये ट्रक ड्रायव्हर म्हणून कामाला होता, त्याच्याकडे लायसन्स होता आणि त्या ट्रक ड्रायव्हिंगचा तो शिफ्टमध्ये रात्री काम करायचा. मद्रास चेन्नई हे ते गाडी चालायची आणि तो कधी मुंबईलाही त्यात प्रवास करायचा आता समजतं.